येत्या 2 ते 3 महिन्यात vidhansabha निवडणूक लागणार आहे. vidhansabha निवडणुकीसाठी महायुती असो किंवा महाविकास आघाडी व सर्वच पक्ष प्रत्येक vidhansabha मतदारसंघात आपले उमेदवार उतरवण्यासाठी तयारी करत आहेत. पण महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणाऱ्या बीडमधील 6 vidhansabha मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे, या मतदारसंघात कोण उमेदवार असतील, या मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे यूट्यूब चॅनल. बीडमधील पहिला vidhansabha मतदारसंघ म्हणजे परळी vidhansabha मतदारसंघ. धनंजय मुंडे हे सध्या परळीमधून विद्यमान आमदार आहेत. पण धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवार यांनी बबन गीते यांना रिंगणात उतरण्याच्या तयारीत होते. पण काही दिवसापूर्वी परळीमध्ये झालेल्या सरपंच हत्या प्रकरणात बबन गीते फरार आहेत. त्यामुळे परळी vidhansabha मतदारसंघातून बबन गीते ही निवडणूक लढणार नाहीत असं बोललं जातंय. त्यामुळे सध्या तरी धनंजय मुंडे यांना परळी vidhansabha मतदारसंघातून तोडीस तोड उमेदवार दिसून येत नाही. परळी vidhansabha मतदारसंघातून 2009, 2014 असं 2 वेळा पंकजा मुंडे आमदार होत्या. पण 2019 मध्ये झालेल्या vidhansabha निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव करून त्यांचं वर्चस्व सिद्ध करून दाखवलं. पण आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप एकत्र असल्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामधील राजकीय वैर संपला आहे. लोकसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी काम केलं, तर आता vidhansabha निवडणुकीसाठी पंकजा मुंडे ह्या धनंजय मुंडे यांच्यासाठी परळीमध्ये काम करतील. त्यामुळे परळी vidhansabha मतदारसंघात धनंजय मुंडे यांना तोडीस तोड उमेदवार सध्या तरी दिसून येत नाहीत. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन्ही सोबत असल्यामुळे परळी vidhansabha मतदारसंघात त्यांची ताकद आणखीनच वाढली आहे. त्यामुळे परळी vidhansabha मतदारसंघातून धनंजय मुंडे पुन्हा आमदार होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बीडमधील पुढील vidhansabha मतदारसंघ म्हणजे खुद्द बीड vidhansabha मतदारसंघ. बीड vidhansabha मतदारसंघात 2019ला काका विरुद्ध पुतण्या अशी लढत झाली होती. इथे शिवसेनेकडून जयदत्त क्षीरसागर तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये संदीप क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांचा थोड्या मताने पराभव केला होता. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना महाविकास आघाडीमध्ये सोबत असल्यामुळे ही सीट नेमकी राष्ट्रवादीला जाणार की शिवसेनेला जाणार याच्याकडे संपूर्ण बीडकरांचं लक्ष लागलं आहे. संदीप क्षीरसागर विद्यमान आमदार असल्यामुळे ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला जाणार असं बोललं जात आहे. त्यामुळे बीडची सीट संदीप क्षीरसागर यांना गेल्यास जयदत्त क्षीरसागर भाजप किंवा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करून ही निवडणूक लढवू शकतात. बीडमधील तिसरा vidhansabha मतदारसंघ म्हणजे आष्टी पाटोदा शिरूर vidhansabha मतदारसंघ. आष्टी vidhansabha मतदारसंघात सध्या बाळासाहेब आजबे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत बाळासाहेब आजबे यांनी भाजपच्या भीमराव धोंडे यांचा पराभव केला होता. यावेळेस आष्टी vidhansabha मतदारसंघात चित्र वेगळे. यावेळेस आष्टी vidhansabha मतदारसंघातून भाजपकडून सुरेश धस आणि भीमराव धोंडे हे दोनही मातब्बर नेते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे आष्टीमधून vidhansabha निवडणुकीत सुरेश धस किंवा भीमराव धोंडे ही जागा कोणाला भाजप देतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याबरोबरच या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत.
त्यामुळे ही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गेली असं जर झालं तर सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करून ही निवडणूक लढू शकतात, असंही चर्चा मतदारसंघात आहे. बीडमधील पुढील मतदारसंघ केज मतदारसंघ. केज मतदारसंघातून सध्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा ह्या आहेत. नमिता मुंदडा यांना 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तिकीट जाहीर करूनही त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली होती आणि ते जिंकूनही आल्या व आमदार झाले. पण नमिता मुंदडा यांनी केलेला पक्षप्रवेश त्याबरोबरच या मतदारसंघात त्यांच्या विरोधात जरा नाराजी असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे केज विधानसभा मतदारसंघात नमिता मुंदडा यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून पृथ्वीराज साठे हे रिंगणात असतील. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीतही मुंदडा विरुद्ध साठे अशीच लढत झाली होती. या निवडणुकीत भाजपकडून लढलेल्या नमिता मुंदडा यांनी पृथ्वीराज साठे यांचा पराभव केला होता. ह्यावेळेस मुंदडा यांच्या विरोधात असलेली मतदारसंघात नाराजी याचा फायदा, त्याबरोबर शरद पवार यांच्या बरोबर असणारे सहानुभूती लाट या दोन्ही गोष्टीचा फायदा साठे यांना होऊ शकतो. बीडमधील पाचवा विधानसभा मतदारसंघ म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघ. गेवराई विधानसभा मतदारसंघातून सध्या भाजपचे लक्ष्मण पवार हे आमदार आहेत. 2019ला झालेल्या निवडणुकीत भाजपकडून लक्ष्मण पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून विजयसिंह पंडित तर बदामराव पंडित हे अपक्ष अशी तिरंगी लढत झाली होती. बदामराव पंडितमुळे विजयसिंह पंडित यांचा अगदी थोड्या मताने पराभव झाला होता. पण आता विजयसिंह पंडित यांचे मोठे बंधू अमरसिंह पंडित हे गेवराई विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या अजित पवार गटाकडून अमरसिंह पंडित ही निवडणूक लढतील. पण ही जर जागा भाजपला गेल्यास अमरसिंह पंडित शरद पवार गटात प्रवेशही करू शकतात. त्याबरोबरच बदामराव पंडित हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवतील अशा चर्चा आहेत. आता महायुतीत गेवराईची जागा नेमकी कोणाला सुटते, अजित पवार गटाला की भाजपला, हे पाहणंही तेवढंच महत्वाचं ठरेल. पण या मतदारसंघातून जर भाजपला जागा सुटली तर अमरसिंह पंडित वेगळा पर्याय पाहू शकतात, अशाही चर्चा मतदारसंघात आहे. बीडमधील शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ. माजलगाव विधानसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके हे आमदार आहेत. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपचे रमेश आडसकर हेही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आता माजलगाव विधानसभा मतदारसंघाची जागा नेमकी कोणाला जाते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला की भाजपला, यावरती संपूर्ण चित्र अवलंबून असेल. पण माजलगाव विधानसभा मतदारसंघात प्रकाश सोळंके यांना ही निवडणूक जड जाईल असं चित्र दिसून येते. प्रकाश सोळंके यांच्यावरती मराठा समाज नाराज असल्याचं चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघात प्रकाश सोळंके यांना ही निवडणूक जड जाईल. माजलगाव विधानसभा मतदारसंघाची जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुटली तर रमेश आडसकर हे शरद पवार गटात प्रवेश करून माजलगावची निवडणूक लढू शकतात. 2019ला रमेश आडसकर विरुद्ध प्रकाश सोळंके अशीच लढत झाली होती. माजलगाव विधानसभा मतदारसंघात सध्याच्या स्थितीला तरी रमेश आडसकर यांना पसंती जास्त दिसून येत आहे. मित्रांनो, ही होती बीडमधील 6 विधानसभा मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती. बीडमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरण झालं होतं. ओबीसी विरुद्ध मराठा हा वादही मोठ्या प्रमाणात बीड लोकसभा मतदारसंघात दिसून आला होता. आता विधानसभा निवडणुकीतही हा वाद पुन्हा उफाळून येतोय का याच्याही चर्चा मतदारसंघात आहे. त्याबरोबरच मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांचा जरांगे फॅक्टर ह्या मतदारसंघात कोणत्या कोणत्या उमेदवाराला फटका देतोय तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. बीडमधील 6 विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे 2, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा 1 तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे 3 आमदार आहेत. मित्रांनो, बीड विधानसभा मतदारसंघातील या 6 मतदारसंघात सर्वात जास्त आमदार कोणाचे निवडून येतील, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.